नमस्कार मंडळी, मी वैदेही नेरुरकर खूप खूप स्वागत करते तुमचं नव्या कोऱ्या व्हिडिओत. तर मंडळींनो, मी इन्स्टावर आणि फेसबुकला पण ना मी वाटाण्याच्या उसळीचा व्हिडिओ टाकलेले, जो मी यूट्यूबला पण टाकले होते. तर त्यावर फेसबुकला एका ताईने कमेंट केलेलं आणि की भाकरी भाजूचो पण एक व्हिडिओ टाक म्हणून बनव. तर आज मी तांदळाची भाकरी भाजते. तर आज म्हटलं ह्यो पण व्हिडिओ तुमच्याशी शेअर करावं. तर इकडे मी परात, पाणी, एक तांबे आणि जे आता मी चार भाकरी भाजते आहे त्यासाठी मी ही चा चार चमचे पीठ घेतले. आणि हे तांदळाची तांदळाची भाकरी असतात, तांदळाच्या भाकरीचं पीठ असा ह्या. आणि दोन माणसांसाठी ह्या एवढा पीठ भरपूर होता चार भाकरीचा. तर आता ह्यात मी पाणी टाकून ना चांगला मळून घेतलं आहे. पाणी असं थोडा थोडंच टाकून मळून घ्यायचं, एकदम टाकला तर पीठ पातळ होतं. त्यामुळे जेवढं हवे असतात ना पिठाच्या हिशोबाने तेवढं थोडं थोडं पाणी टाकून पीठ पूर्ण असं मळून घ्यायचं. मी ह्या डायरेक्ट पाणी टाकून असा मळून घेते. काय काय जण असतात ती मोदकाक जशी उकड काढतात ना तशीसुद्धा तांदळाचं पीठ असा उकडत म्हणजे पाण्यात हे घालून ना चांगला परतवून त्या मोदकांक तयार करून घेतात ना तसा पण घेतात आणि तसे पण भाकरी भाजतात. कारण की बरा पडता मग ती भाकरी, ती लाटूक पण मिळता, लाटती पण जाता. तर मी इकडे पीठ चांगला मळून घेतलं आहे आणि मस्तपैकी पीठ असा नरम झाला, मऊसूद असा बघू शकतास तुम्ही. आणि थोडा वेळ मी तसंच ठेवले दहा पंधरा मिनटं आणि त्यानंतर हे पिठाचे असे गोळे करून घेतले. चार गोळे तयार झाले बरोबर, चार भाकरीचा पीठ होता. आणि चपातीच्या हिशोबाने भाकरी भाजूक बरा पडता, म्हणजे भाकरी जरा लवकरही बनतात आणि एक भाकरी खाल्ली ना तरी बस होता. तर मी इकडे खाली जरा पीठ टाकून घेतले परातीत, कारण की भाकरी थापताना ना खाली चिकटाची नाही आणि चांगली अशी परत गोल गोल फिरली जाते थापताना. तर अशी ना हाताच्या तळव्याने ना अशी थापून घ्यायची आणि थोडी अशी थापताना गोल गोल फिरवायची, त्यामुळे व्यवस्थित अशी गोलही होता, शेपही येतं आणि चारही बाजूने थापली जातं व्यवस्थित, म्हणजे कडेने पण आणि मध्ये पण, नाहीतर मग कडेने पातळ होतं आणि मध्ये जाडसर होतं, त्यामुळे ती नंतर ना अशी थोडी खाताना पण जाड जाड लागतं. त्यामुळे व्यवस्थित थापून ना अशी चारही बाजून परत चारही बाजून व्यवस्थित अशी थापून घ्यायची. तर एका साईडला मी कढई टाकलेलं आहे, ता ठेवलेलं आहे तापवूक. तर कढई चांगली तापली तशी त्याच्यावर भाकरी टाकलं आहे आणि भाकरी भाज म्हणजे थापल्यावर ना खूप वेळ अशीच नाही ठेवायची, ती लगेच भाजूक टाकायची, नाहीतर ती वारडेता. आणि लगेच मी वरती पाणी लावून घेतले आणि तव्यावर टाकल्यावर पण लगेच पाणी लावून घ्यायचं, नाहीतर ती सुकता. आणि भाकरीक संपूर्ण असं पाणी लावून घ्यायचं आणि त्यानंतर ती थोडी वरचं हे पाणी थोडं सुकलं ना की चारही बाजून अशी उचलून बघायची आणि त्यानंतर परतायची. आणि च्या पूर्ण अशी चारही कडांना त्याची भाजा हवी, नाहीतर मग कच्ची रवता किंवा जाड जाड अशी लागता खाताना.
आणि ही एकदा मी पलटून ना अशी काय त्यांना जरा जरा अशी चारही बाजूने छोट अशी दाबून घेतली आणि त्यानंतर पुन्हा एकदा परतले, त्यामुळे भाकरी मस्त अशी फुगलेली. तर आज जेवणात चिकन होताच, तर म्हटलं रोज चपाती असताच, तर म्हटलं आज चिकनबरोबर भाकरीसुद्धा होईल आणि माका व्हिडिओ पण टाकूचच होतो भाकरीचो, त्यामुळे मी आज म्हटलं भाकरीच करूया. तर अशी चारही साईडने ना शेकवून भाकरीनं व्यवस्थित अशी शेकवून घ्यायची, मस्त अशी भाकरी बघा फुगान तयार असा. तर तुम्ही सुद्धा नक्की करून बघा. आणि बाकीचे पण मी असेच भाकरी सगळे भाजून घेतले आणि आपली गरमागरम भाकरी तयार असतात आणि मस्त नरम झालेली भाकरी आणि थंड झाली की ते ना नंतर मस्त नरम होतात, बघू शकतास तुम्ही. व्हिडिओ आवडलोस तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब.